शिकलो जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि जसा कवठेमहांकाळ दुष्काळी आहे तसा आटपाडी पण दुष्काळीच भाग आहे. आणि मला पॅरा ऑलिम्पिक खेळण्याची संधी मिळाली. पॅरा ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताला 40 वर्षानंतर सिल्वर मेडल मिळालं आणि आपल्या महाराष्ट्राला 52 वर्षानंतर सिल्वर मेडल मिळालं. याची दखल घेत महाराष्ट्र सरकारनं 2017 पासून ज्या थेट नियुक्त्या दिल्या नव्हत्या त्या थेट नियुक्त्या दिल्या आणि महाराष्ट्र सरकारनं 15 क्लास 1 अधिकारी बनवले. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की त्यातला एक बहुजनच पोरग आहे. त्याच्यानंतर मला आता 17 जानेवारीला अर्जुन पुरस्कार मिळाला. आपल्या महाराष्ट्रात एखाद दुसरा अर्जुन पुरस्कार पहिले मिळायचा, आता 2 लोकांना अर्जुन पुरस्कार मिळाला, त्यातला आपला एक मुलगा आहे. त्याच्यानंतर मला सांगायला अभिमान वाटतोय की हे जे काय महाराष्ट्र गव्हर्नमेंट आपल्यासाठी करतंय, त्यांनी पुढे जाऊन जे बक्षिसाची रक्कम होती ती वाढवली आणि मला पॅरा ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल मिळवलं म्हणून मला 3 कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. त्याच्यानंतर अजून एक मला सांगायचंय की अधिकारी लोक बनतात, अधिकारी लोक बनल्यानंतर त्यांना काम करावं लागतं, पण महाराष्ट्र सरकारनं मला 5 वर्षाची सुट्टी दिली आहे, म्हणजे पुढे प्रॅक्टिस करण्यासाठी मला सुट्टी दिली आहे. आता मला सिल्वर मेडल मिळालंय. पुढच्या येणाऱ्या एलएच्या जे अमेरिकेमध्ये 2028 ला होणार आहे त्या एलएच्या ऑलिम्पिकमध्ये मी नक्कीच बहुजनाचं पोरग म्हणून सांगतोय की नक्कीच माझ्या सिल्वर मेडलचा, रौप्य पदकाचा रंग बदलून तो सुवर्ण पदक नक्की करणार. आणि या ठिकाणी माझा लोणारी समाज पण मोठ्या संख्येनं आहे, इथं उपस्थित पण आहे, तर मी त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही मला इथं बोलवलं आणि सगळ्या बहुजनांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मिरवणूक काढत आमचा सत्कार केला, तर मला वाटतंय की मेडल घेताना जेवढा मला आनंद नाही झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला या ठिकाणी आल्यानंतर झाला. आणि अशा प्रकारचाच एक शिंगणहाळीला आमचा प्रोग्राम झाला होता आणि त्यानंतर आता इथं होतोय. तर खेळाडू म्हणून मला तुम्हाला एक सांगायचंय की खेळाडू बनल्यानंतर आता बघा माझ्या वजनानं खुर्ची तुटली, माझं वजन 120 किलो आहे. हा, तर मी तेच सांगतोय तुम्हाला, आपण दुष्काळी भागातले आहोत, खेळामुळे आपलं शरीर मात्र नक्की निरोगी आणि फिट राहतंय. मी आता 2020-22 ला असा 80 किलोचा होतो, आता 120 किलोचा झालोय, हे मला खेळामुळे मिळालंय. आणि मी तुम्हाला पण जाता जाता एक प्रेमाचा आणि आपुलकीचा एक संदेश देईल की सगळ्यांनी ज्या काही गोष्टी तुम्ही करताय, जगण्यासाठी जो काही पैसा कमवताय त्याच्याबरोबरच खेळ सुद्धा महत्वाचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं आपलं शरीर आहे. तर मी तुम्हाला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. पडळकर साहेब इथं आले आणि त्यांच्या बरोबर नेहमी फिरताना मला पण आमदार झाल्यासारखं वाटतंय. तर मला इथं बोलवलं संपूर्ण कवठेमहांकाळ वासियांचा मी मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोणारी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.